आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड नगरीमध्ये आदरणीय उमाताई खापरे यांच्या माध्यमातून नमो चषक 2024 या माध्यमातून विविध खेळांचं आयोजन केलेलं आहे. राजर्षी शाहू क्रीडांगण शाहूनगर या परिसरामध्ये राज्यस्तरीय भव्य अशी व्हॉलीबॉल शूटिंग स्पर्धा त्याच्या उद्घाटनाप्रती या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले या शहराचे कार्यक्षम असे आयुक्त सन्माननीय शेखर सिंह साहेब, त्याचबरोबर सहपोलीस आयुक्त सन्माननीय विवेकजी मोहिलकर साहेब, आमदार उमाताई खापरे, त्याचबरोबर प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष खाडे सर, त्याचबरोबर माजी उपमहापौर तुषारभाऊ हिंगे, सरचिटणीस संजूभाऊ मंगोडेकर, या संपूर्ण कार्यक्रमांचं जे काय महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे त्यामध्ये जिल्ह्याचे क्रीडा अध्यक्ष सन्माननीय जयदीपदादा खापरे, आमच्या भगिनी योगिताताई, सुप्रियाताई, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या खेळामध्ये उपस्थित राहिलेले सहभागी झालेले 32 संघ राज्यभरामधून, खरं तर शिवशंभो फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, आमच्या महात्मा ज्योतिबा फुले संघाचे अध्यक्ष आणि त्यांचे संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांची आमची कमिटी, त्याचबरोबर राजर्षी शाहू स्पोर्ट्स क्लब, माजी महापौर कैलासवासी मधुकरराव पवळे स्पोर्ट्स क्लब आणि उपस्थित माता बंधू भगिनी, खरोखरच कोरोनासारख्या वैश्विक महामारीमुळं बाहेर पडणं हे दुरापास्त झालेलं होतं, परंतु आपण आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जशी ही उद्योगनगरी आहे, कामगार नगरी आहे, तशीच ही सांस्कृतिक नगरी आहे. आत्ताच या ठिकाणी आमचे पिंपरी विधानसभेचे संपर्क प्रमुख सन्माननीय अमितजी गोरखे यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. ही औद्योगिक नगरी, तशी कामगार नगरी, सांस्कृतिक नगरी आणि या नगरीमध्ये ताई तुमच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये ही क्रीडा नगरी म्हणून उदयास येत आहे असं मला या ठिकाणी वाटतं. पिंपरी चिंचवड शहर स्मार्ट शहर म्हणून आता उदयास येत आहे, त्याचबरोबर स्मार्ट शहराबरोबर स्पोर्ट्स शहर हे सुद्धा जयदीप दादा खूप कमी वेळात तुम्ही एवढ्या 10-12 खेळांचं नियोजन केलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्रामधलं पहिलं हे उदाहरण म्हणजे पिंपरी चिंचवड आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं जयदीप दादा तुमचं, आदरणीय ताई तुमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. आम्हाला एक चांगली संधी या ठिकाणी दिली. या क्रीडांगणावर मला आठवतं की आमचे दिवंगत नेते कैलासभाऊ चांदगुडे यांनी 30 वर्षापूर्वी राज्यस्तरीय व्हॉलीबॉल शूटिंगचा सामना घेतलेला होता आणि अतिशय चांगली अशी ती स्पर्धा झालेली आणि त्यानंतर ही दुसऱ्यांदा आता ही वेळ येत आहे.
आणि खरोखरच या मैदानावर जे खेळाडू खेळ खेळत आहेत, आयुक्त साहेब, 30-35 वर्षांची परंपरा आहे आणि सर्वांची इच्छा होती गेली 2-3 वर्षापासून की या ठिकाणी राज्यस्तरीय सामना खेळ झाला पाहिजे आणि हे होण्यासाठी तुम्ही मोलाचं सहकार्य केलेलं आहे. पालिकेच्या वतीने सुद्धा एक चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचं आदरणीय ताईसाहेब तुमचं या ठिकाणी मी शतशः आभार व्यक्त करतो. आणि खरोखरच गेली 2 दिवस आता आज आणि उद्या चांगला चांगला खेळ, चांगले खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे शिवछत्रपती पुरस्कार विजेते, या सर्वांचं खेळाचं या ठिकाणी खरं तर तो आविष्कार पाहायला भेटणार आहे मला असं वाटतं. मी या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं, खेळाडूंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.